कुठं चाललाय?
असं टिकलीवर.
कुठल्या टेकडीवर जायचंय?
तिकडल्या ती लांब आहे त्या.
हा, जायची इच्छा आहे का?
हाय हाय इच्छा म्हणून तो उठली झोपेत.
लगेच फिरायला म्हणलं की लगेच कधी पण उठते. हा, कस काय?
हा लगेच लगेच डोळा लागतो जागी झाली.
तर मित्रांनो आज आम्ही चाललोय फिरायला. तर कशा पद्धतीने चाललोय, गाडी कशी आजीची ते पण सांगायला विसरू नका. आजी एकदम दिमागात वगैरे सुंदर सुंदर दिसते, सुंदर आजी आपली. चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आमच्यावरती राहू द्या. अखंड तुमचं प्रेम आमच्यावरती राहू द्या. काय गाजा?
पानपुरी खायची का?
पानपुरी का पाणीपुरी?
पाणीपुरी.
आता कुठं ग, दुपारच्या 2 वाजले त्या. पाणीपुरी कुठे काय?
मग कवा खायच्या? उन्हाची चांगली लागते.
पाणीपुरी होय.
हा कुरकुर.
कुठे D'Martला फिरायला आधी जायचं?
आधी निमाटला येता नाही जाऊ. निमाटला फिरून आलं का येता येता मग घरला येतोय सव्वा.
D'Mart होय, बर ठीक आहे.
हा
कुठं जायचं फिरायला?
काय त्याचं नाव आहे काय शिकूबाला सांगत जा बालू नाव मला.
पानशे कुठं आहे तर?
तीन हाती आले, तीन हाती.
मला तर दिसत नाही तर 3 हाती.
हे काय येत?
होय अगं, एक घरी घेऊन जायचं म्हणलं त्या दिवशी काय झालं?
अरे काल ह्याच्या मोर होत गणपती मोर.
कुठं हे मोठं मोठं हाती येते की मग.
हो मग कुठं त्याला ते चांगाई कुठवर होती पायापतो.
होय
हा त्याची सुद्धा सेवा आहे बघा.
खरं आहे अगं.
हा आवरे बाय जोड गणपती बोल.
बिहारी. हा तर मित्रांनो अशा रीतीने आम्ही आज खूप दिवसातून फिरायला चाललोय. खूप दिवसातून आजीला नातूला असंच पाहत राहावा.
हा
मी आहे, आजी आहे, सोबत रोहित आहे.
तो गर्दी बघ गाडी, तो किती गर्दी.
हा लहान बाळ आहे, मला गाड्या दाखवते नाही.
रिक्षा बघ. तो काय का मोहर तुला चांगलं मोहर दिसतंय म्हणून म्हणते तरी.
आजी काय आलं?
D'Mart.
आलं होय. वाचता येते का तुला?
हा निमाट आलो निमाट.
वाचता येते इंग्लिश?
हा ते काय वर आहे नाव तुम्हाला? काय काय ट्रक केला, काय ट्रक केला आम्हाला?
काय
काय इथं काय बी नाही की आमच्याजवळ नाही. आम्ही काय आणलं नाही.
बॉम्ब आणलाय आजी?
हा
बॉम्ब आणलाय म्हणून चेक केलं तुला.
बॉम्ब काय? बॉम्ब नाही आणलं.
बॉम्ब बॉम्ब बघ, हाय वाटतं पिशवीत, म्हणून तर ती बघ मशीन लावल्यावर वाचते की म्हणून ते मशीन स्कॅन केलं तुला.
बॉम्ब नाही आणलंय. नाही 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 हो. ए काय बोलताय?
नक्की नक्की का?
नक्की नाही.
ठीक आहे आजी, चला आपण आता तिकडे फिरायला जाऊया. आता आधी आधी D'Mart बघू, मग सगळं फिरायला बिरायला जाऊया. मोठ्या मोठ्या मॉल मध्ये कोणी तर येऊन बॉम्ब ठेवून ये.
असं आहे काय?
हे पकड, चल पळ पळ. जोरात आहे की D'Mart इथलं पण. हा कुठनं आत जायचंय?
आता बघ इथनं तिकडं.
तिथनं माहितीये का तुला?
हा उघडी असते ते की, उघडी असते का आतमध्ये?
लुगडी
अरे उघडी बी असते ती.
उघडच नाही की कुठंच, दरवाजा नाही उघडा.
उघडा म्हणा की. मग ती माणसं कुठे तरी तपासते ती बघ.
मग काय? होय, काय तपास?
हा आत जायला आपल्याला सोडायला.
हा
हा आपण आलो नव्हतो का एकदा?
त्यात बसती का आजी?
हम्म हम्म ए हे माल घ्यायचा सगळा.
बसती का गाडीत का?
हम्म साखर, शेंगदाणे, दात घासायचे एक बाटली, तो साबण, पुडी.
दुसरं काय घ्यायचंय?
काय घ्यायचं आहे?
सगळे घ्यायचं आता.
होय.
हम्म.
चल तिकडं.
हे काय मेवा आहे काय?
नाही ग, निरमाय निरमा.
एवढं मोठा?
हा, पोत भरून निरमाय.
हो बाई, एवढं पोत भरून कशाला घ्यायचं आपल्याला?
धुवायचं असल्यावर म्हशी बिशी.
म्हशी कुठं आहे इथं आपल्या?
मग गावाकडं आणून म्हशी धुवायच्या इथं.
बर.
हा?
ती काय ती बादलीतलं आहे का?
तुला बसायला स्टूल घ्यायचा नाही?
हा हो यार, विमानाची होती.
कुठं आहे? बघ तुला कोणता पाहिजे.
हा बारका.
हा बघ. हा बरा आहे का? मोठा घेऊ?
हा मोठा आहे जरा.
मोठा घेऊ का? आणखी काय घ्यायचं आजी?
हा चल. साबण घे.
हम्म.
साखर 2 किलो. मोव असावं.
तुझी पिशवी आहे ती चांगलीच दिसते का?
अरे हे पैसे दिले आल्यावर ह्याच्या खाली येतो आणि पेटीतनं पुन्हा काढून पिशवी येते.
ह्यात ठेवायचेत का तुला पैसे?
ती मऊ दिसते, ती चांगली दिसते रंगीरंगी.
त्याला टाइम आहे आणखी.
तुळशीची ते कुंडी घे.
ही घेऊ का?
हा हे तुळस चांगली आहे बघ.
ह्याच्यात तुळस लावायची का?
हा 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 ही मोठी बी दिसते, पाणी घालायला बी.
आणखी काय?
हा.
बॅग घ्यायची असली तुला?
कपडे अडकावायचं घे की.
ती बॅग घ्यायची आहे?
हे हे घेतो का?
हा पर्स. हा पर्स नको तुला?
नको.
तू कुठे घालून फिरणार आहे पर्स?
अरे काकत घालते.
तुझी आहे की पिशवी तसली?
बर.
बॉल घेऊ का खेळायला?
बारक घेतो काय? बारक खेळ.
आपण दोघं खेळायचं काही?
हा ही एक.
बॉल घेऊ का?
एवढं मोठं ती घे बारका.
व्हॉलीबॉल खेळायला. छोटा वय.
हा मोठा बारका खेळायला येतो रे.
बारका घेऊ मग.
हम्म.
कार्तिक साठी वय.
हा कार्तिक साठी घ्यावं काय तर आपण आल्यावर तर नवं जुनं तर त्याला हे पैसे ठेवायचं आहे का?
अगं नाही, साबण ठेवायचा आहे.
मग घे की एक माझ्या
सगळ्यात तुला पैसेच ठेवायचे असतात का नाही ग?
हा मग माझ्या माझ्या खोलीत घेते.
कस काय? अयो.
हा उठायला नको, बसायला नको, कसं खेळते बा. मग घे नवा हिरवं घे तो हात लावलेला.
थांब की बघू दे तर.
निबार बघून घे.
तर ह्यात ठेवत जा साबण तुझं.
मग एक घे.
चला मग आहे की.
असावं असावं.
अगं किती मग आहे? दोन आहे
तिसऱ्याचा असावं. टावेल एक घे मला मपलं.
त्यावेळी एक.
टावेल.
होय. आणि पाय पुसण्या?
हे 2 डबं घ्यावा बघ.
कशाला डबं तुला?
जिरे मोहरी बारकं डबं.
आहेत ग डबे ऑलरेडी.
हा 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 ह्याच्यात येते ठेवायला.
बस का?
बस आता एक ती पण ही बघ.
काय? हा पंचारती होय.
हा एक नवी.
नवीन घेऊ?
हा हा नवी. ती ताट लय महाग असेल म्हणा. ही वरलं.
ही घेऊ का तुला?
होय जमतंय. हा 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 सगळं जर सोपं आहे.
ह्यात लावायची छोटी. का नाही?
इकडेच ही बी राहते आणि इकडे ही उदबत्ती. हा लय सोपं आहे.
का नाही?
घेतो आणि ठेवतो आणि घेऊ बघून काय अरे मजरा हे ही तर घे की बारक.
हे घेऊ का?
हा
यात वात मध्ये ठेवली ना म्हणजे खाली सांडत.
मध्ये नाही ह्याच्यातनं खा असं वर मग तेल असं.
बरं, ठीक आहे घेतो. आणखी काय घेऊ?
काय नाही चालेल. वाटी ती नको चल, आता लय झालं.
कुठली वाटी? नको. भांडी किती घेतली तर कमीच आहेत तुला ग.
हा कमी लय लागतं संसारात रे बाळा.
कधी केला का?
आता तू ना तू मोठा झाल्यावर मी करायला लागली की रे, मी काय करू बालू.
होय.
हं.
तेलाची बाटली.
हा खोबरे तेलाची बाटली.
बर.
बारकी एक आणि मोठी एक घे.
आपलं सगळ्याला आणखी काय?
हा आता पावडरीचा डबा.
पावडर पाहिजे तुला?
हा लावते की आता बाहेर निघाले उशी उशी.
लावती का? तुला जी आवडती ती पावडर घे. हा मोठा घेऊ का?
नक्की किती मोठा घेतला.
तू पावडर लावणार का बघ?
हा पण नक्की रोज रोज नेमान लावते.
नक्की का?
नक्की.
घे, तुला लावायचे म्हणल्यावर घे.
हा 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 हा.
सेंट घेऊ का तुला? सेंट घेऊ का तुला?
घे वैसा बसा टाकत जाऊ बाहेर निघाल्या.
कधी?
कवा बाहेर चाललो फिरायला.
वापरते का कधी सेंट?
वापरते की आता वापरू दे वैस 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 वापरू.
चला तिकडं चल.
हा.
चल तिकडं चल आता.
हा.
बाद झालं.
झाला बाद झालं चला. साखर
साखर नाही भेटत इथं.
इथं नाही का?
नाही भेटत. कुठल्या साईडला साखर वगैरे कुठं लेफ्टला आहे का?
मग काय आहे?
चल ये.
म्हणलं तर तू म्हणतो साखर भेटत नाही. डाळ साखर भेटते आणि भेटत कशी ना.
होय.
मग मग आता हे कशाला केले ही?
सगळे भेटते का इथं? कस काय एवढं मोठं दुकान? हा काय आहे दुकान आहे का
हम्म. ही गोड्या तेलाची बाटली घ्यायची का एक?
हे? देवासाठी तेल का तुझी तुला वय
हा म्हणूनच म्हणलं. हा उगा ते मटणाचं त्याला नको, अंड्याचं नको.
पूजा तेल घेऊन टाक.
ही रोज आपल्या चप्पल लेंदी जात.
खरंय की कोलगेट आहेत.
चला. बिस्किटचं पुढे दोन चार.
हा घे की, तुला जे आवडतं ते घेऊ.
हम्म.
बिस्किटचं पुडं. आणखी काय पाहिजे?
काय नाही बिस्किट.
हा पुढं दोन चार कुठे आहेत?
बिस्किट तो तिकडं बिस्किट पुढं मग असल्या गोळ्या बघ.
आहे की समोर. बघ इकडे चॉकलेट आहेत तुझ्या आवडीचे, कोणते बघ.
ही हा हा ही बघ.
ही बघ, बरोबर का?
हा ही बरोबर. हा आता लई वर्ष 2 वर्ष जातील बस.
आवडतेत का? वर्षभर गोळ्या
हा हा बस. ए 15 बरोबर नाही नाही वरीसभर घालू ती.
15 दिवसात संपवते आणि म्हणते बर संपवत जा का आजी, तू किती घे, काय प्रॉब्लेम नाही.
नग नग. हा ही बघ आहे चांगली.
हे
बस आता चला माझं झालं का?
नक्की का?
हा 5 बिस्किटचं पुढं झालं.
बिस्किटचं पुढं पाहिजेत म्हणा की आणखीन असलं फंटा माझा काय
हा घे की तुझा आपण
माझा म्हणजे त्याला माझा म्हणतात.
नाही माझा म्हणजे एक घे. बारकी नाही की बाटली बारकी नाही रे.
कुरकुरे घ्यायचं का?
घे की अरे एक दोन.
कुरकुरे घे.
हा आवत नाही तो तुला घे.
कुठून खायचं का? कुठून खायचं? मिक्सर मधून का?
नगाय बाबा चव लागत नाही, चव लागत नाही. घे हातावर बारकी घे.
एवढं नको, बारकं थांब, तिकडे आहे बारकं. फरसाण घेऊ का? फरसाण आवडतो की तुला?
हा मोवायची घे. आणि ती बारकी शेव शिरा केल्यावर त्याच्यावर टाका लागेल.
कोणतं पाहिजे?
ओके ही बारकी.
होय हे घेऊ का?
हा हा ही असं टाक.
सेव आवडती का तुला?
हा हा नक्की.
की आणखी काय?
आता नक्की.
फरसाण घेऊ का?
हा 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 बस झालं.
आणखी काय सांग. आता काय राहिलं?
राहिलं सगळं. हे मुगी डाळ आहे का घरी?
मुगडाळ नाही की घेऊ का?
हा म्हणून म्हणते वरण चांगलं लागतं.
होय वरणाची नाही ती.
हम्म. अरे वरणच होतं त्याचं बारक्या लेकराला ही चांगलं.
होय खायला नको का तुला मुगडाळ?
हा मला खातीच मी. ही काय संप नाही का बघ बरं.
हे घ्यायचं चावल का तुला?
काय आहे काय आहे?
अगं हे अक्रोड आहे, हे फोडल्यावर भेटत.
नको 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 नको.
नको.
हो असेल ती घेईल. आली बा साखर. गाडी आली गाडी आली गाडी आली. सरा सरा सरा. जिरी मोहरे सारखी मोहर हो.
जिरी मोहरी काय घ्यायचं? अगं थांबव, ब्रेक लाव गाडीला. काय घ्यायचं जिरी मोहरी?
जिरी मोहरी घ्या की. हा मोहरी मोहरी.
आणखी बघ,
हा
आणखी काय?
डाळी
डाळ घ्यायचं व्हय.
मग असतं कवा तर कालवा नाही. मावशी मोहर बघा.
आजी ब्रेक लाव.
लावला गे.
थांब ना, थांब थांब. हे कुकर घेऊ का?
हा, हे कुकर घे, चांगला आहे.
शिटी.
बारका शिटी देते ते मग. त्याची शिटी कुठं आहे?
मला काय माहित आता. शिटी नाही, बिगर शिटीच आहे कुकर.
आज मग ते होत जाईल की बघ बघ बघ. अख्ख्या बिनशिटीचा कुकर असतो होय काय? अरे बिनशिटीचा कुकर असतो, होत जाईल की बघ बघ.
नाही जातो तू हा?
काय याडायच काय? हो.
शिटी असती की डायरेक्ट आपल्या घरातली लावू.
कुठं आहे? घरातले लावते ती, ह्याची त्याला त्याची त्याला चालत नाही.
वाजवायची.
ए वाजवती शिटी असते होय.
चालते की. होत आहे.
बिस्किट पुढे घेतो.
कुठे आहेत? ती बिस्किटचं पुढे आहेत का? अगं ती आईस्क्रीम आहे ग.
काय? हाय होय.
खायची का आईस्क्रीम?
आता इथं कुठं खायची?
बाहेर खाऊ की.
घे मग एक.
आवडती का पण तुला असली?
आवडती.
का तसली ती सॉफ्टी खायची?
हे मोठी आहे काय?
ती सॉफ्टी आहे. दुसरी बाहेरची.
मग चल. चल.
कोणती खायची सांग.
नको मोठी.
मऊ खायची का ही खाती?
मोठी आहे.
मऊ.
मऊ आहे काय? नको.
ही चावल काही?
नाही चावत.
का?
अरे बाबा, चावलं तर खावं, त्याच्या वाटत जाऊन.
होय.
हा.
बिस्किट राहिली की तुझी?
मोर हाय, चल. दुकान कशाला म्हणते ते रे? निमट आहे निमट, चल.
होय.
हा.
हा.
आजीला आणले.
बिस्किट कुठे आहेत? कुठे करायचं बिल?
हे काय घेतो?
तुला माहित आहे काउंटर आहे?
हा, काउंटर आहे, काउंटर आहे त्या.
काउंटर आहे?
हा, काउंटर.
म्हणजे काय?
माझी शाळा झाली नाही, ही शिकलेले म्हणून हुशार आहे ती. तू काय करतो रे, तू शिकलेला?
पैसे आहेत का द्यायला आता?
हाय तर की.
कुठे आहेत?
माझं नाव सांगितलं देते ते, मी पुन्हा लावून देते मोबाईल मध्ये येते तर मोबाईल मध्ये.
उधारी? ऑनलाईन पिशवी आणली नाही?
मग ही आपल्या घरी नेत असते ते, त्यांचं निमांत आहे ही.
मग पिशवी पाहिजे का याला?
मग ही
घर ना नाही, घर ना आणायची ना.
ए, घर आणत असते ते का? आता आपण इथं बाजार केलाय.
ते देते काही फुकट नाही, पिशवी विकत आहे.
अरे त्यांचा धंदा आहे, एकातच घ्यायचे आपल्याला.
होय.
हा.
गाडाच घेऊन जाऊ की घरी?
ए गाड्या नेते ते काय यायला लागले का तुला?
अगं त्यात भरा, त्यात टाका, त्यापेक्षा.
त्यांचं दुसरी माणसं येत असते ते त्यांचा धंदा चालू. मारतेली की.
होय.
हा.
कसं काय?
त्यांचा धंदा आहे, काय करीत होता तुम्ही?
हा.
हा.
नेऊ गाड्यातच बरं आहे, परत कुठे गेल्यावर भाज्या बिज्या आणता येतंय.
नका, नका. आपल्याला तसं नसतं, जतल्या तर भाजीत आणला तर त्यांचे त्यांना हजर करायचा, तुला सांगते.
गाडा.
कुठला गाडा तर गाडा ह्यांचा ह्यांचा ताब्यात द्यायचा, तसं नसतं.
मित्रांनो, अशा रीतीनं D'Martची शॉपिंग संपली आणि आम्ही इकडं खूप दूर असं फिरण्यासाठी आलेलो आहे पानशेतला.
पवायचं का बोटीनं जायचं?
खूप छान असा इथला व्ह्यू आहे, तो पण दुसऱ्या ब्लॉग मध्ये आपण दाखवणार आहे.
ए माग bag दिसते की बॅग टाकून दे मागं, नाही तर बॅग.
Thank you so much. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.